सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी AC rooms, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस, एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात आज तापमानात लक्षणीय घट नोंदवण्यात आली. निफाडचा पारा तब्बल 5.4 अंश सेल्सिअसपर्यंत घसरला असून या हंगामातील सर्वात कमी तापमानाची नोंद झाली आहे. कुंदेवाडी येथील कृषी संशोधन केंद्रातही सर्वाधिक कमी तापमानाची नोंद घेण्यात आली आहे. पारा घसरल्यामुळे सकाळच्या वेळेस थंडीची तीव्रता जाणवत असून शेती आणि पिकांवर थंडीसंबंधी परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.